नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र सरकारच्या आपला दवाखाना योजना या महत्वाकांक्षी योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. ही योजना नेमकी काय आहे, तिचे फायदे कोणते आहेत आणि तुम्ही तिचा लाभ कसा घेऊ शकता, तर चला संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम या योजनेचा परिचय नेमका पाहूया. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही महाराष्ट्र शासनाची एक महत्वाकांक्षी आरोग्य सेवा योजना आहे. या योजनेचा उद्देश राज्यातील नागरिकांना त्यांच्या जवळच्या ठिकाणी मोफत आणि सुलभ आरोग्य सेवा प्रदान करणे हा आहे. आपला दवाखाना ही महाराष्ट्र सरकारची मोफत आरोग्य सेवा योजना आहे. या योजनेअंतर्गत गरीब व गरजू नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी, औषधे आणि उपचार मिळणार आहेत. आत्ताच आपण या थोडक्यात योजनेची परिचय पाहिला. यानंतर आपण या योजनेचे उद्दिष्ट काय आहे ते पाहूया. योजनेचे उद्दिष्ट: 1. मोफत वैद्यकीय सेवा. या योजनेअंतर्गत सामान्य आजारांसाठी मोफत उपचार आणि औषधं उपलब्ध आहेत. 2. विशेष तज्ज्ञांची सेवा. आता या ठिकाणी कान, नाक, घसा, नेत्ररोग, स्त्रीरोग, त्वचारोग, दंतरोग, फिजिओथेरपी इत्यादी तज्ज्ञांची सेवा आपल्याला यामध्ये विनामूल्य दिल्या जाणार आहे. 3. निदान सेवा. रक्त तपासणी, प्रयोगशाळा तपासणी यासारख्या सेवा मोफत आहेत. त्याचबरोबर X-ray, sonography, mammography, ECG, CT scan, MRI यासारख्या सेवा सवलतीच्या दरात आपल्याला या निदान सेवा उपलब्ध होणार आहे. 4. कार्यरत वेळ. हे दवाखाने सकाळी 7 ते रात्री 10 वेळेत या कार्यरत असणार आहेत, ज्यामुळे नागरिकांना त्यांच्या सोयीच्या वेळी सेवा घेता येतात. ही वैशिष्ट्ये पाहून तुम्हाला प्रश्न पडला असेल की या योजनेचा लाभ कसा घ्यायचा. त्या अगोदर तुम्हाला सर्वांना विनंती आहे की अशाच प्रकारच्या नवनवीन विषयावर व्हिडिओ तुमच्यासाठी कायम घेऊन येत असतो. हे व्हिडिओ तुम्हाला सर्वांच्या अगोदर पाहावयाचे असेल तर आमच्या या टेलिग्राम चॅनलला आत्ताच जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा. परत आपण आपल्या आता विषयाकडे वळूया. मग या योजनेचा कोण लाभ घेऊ शकतं? तर प्रथम ज्या नागरिकांच्याकडे आरोग्य विमा नाही, बघा मित्रांनो, जे नागरिक आरोग्य विमा घेत नाहीत किंवा जे आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत. 2. शेतकरी, मजूर, वृद्ध नागरिक आणि गरीब कुटुंबे या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि 3. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा महाराष्ट्राचा स्थायी रहिवासी असला पाहिजे. जर तुम्ही या योजनेच्या पात्रतेमध्ये बसत असाल आणि या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मग ही योजना कार्य कशी करते नेमकी?
योजना कशी कार्यान्वित होते? आपला दवाखाना केंद्र विविध शहरामध्ये सुरू करण्यात आले, जेथे लोकांना मोफत आरोग्य तपासणी आणि औषध दिली जातात. मग ही केंद्रे कोठे कोठे आहेत? त्यासाठी तुम्हाला आपला दवाखाना या वेबसाईटवर यावे लागेल. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. वेबसाईट ओपन झाल्यावर अशा पद्धतीनं या वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आता येथे तुम्हाला मेनू बार दिसेल, त्यामध्ये तुम्हाला केंद्र या मेनूवर क्लिक करावे लागणार. यानंतर तुम्हाला इथं बरेचसे केंद्र दाखवले जाईल. आता मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचा किंवा तालुक्याच्या ठिकाणीही ही केंद्र पाहायला मिळेल. आता ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता ती म्हणजे या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, योजनेचा कसा लाभ घ्यावा. एक, जवळचा आपला दवाखाना केंद्राला तुम्ही प्रथम भेट द्यायची आहे. त्यानंतर तुमची आरोग्य तपासणी त्या ठिकाणी करून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर डॉक्टर तुमच्या आरोग्याविषयीचा सल्ला तुम्हाला देतील. त्या संबंधित जी काही मोफत औषधे आहेत ते औषध देखील तुम्हाला या दवाखान्यातनं मिळेल. शेवटी सर्वांसाठी एक टीप आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी फक्त आधार कार्ड व मोबाईल नंबर या सुविधेसाठी कोणत्याही कागदपत्रांची आवश्यकता लागणार नाही. मित्रांनो, आपला दवाखाना योजना गरीब आणि गरजूंसाठी अत्यंत उपयुक्त आहे. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा. तर चला, परत अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.